नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात SM network पुस्तक P4 Marathi. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
इचलकरंजी प्रभाग क्रमांक 3 मधून सौ कविता विजय देवकर यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 3 मधून अपक्ष उमेदवार सौ कविता विजय देवकर यांनी आपला उमेदवारी अर्ज अत्यंत साध्या व शिस्तबद्ध पद्धतीने दाखल केला. कोणताही वाजागाजा, फटाके, मिरवणूक अथवा शक्तीप्रदर्शन न करता त्यांनी निवडणूक प्रक्रियेला सुरुवात करून एक वेगळाच आदर्श निर्माण केला आहे. यावेळी मोजकेच कार्यकर्ते व भागातील महिला व नागरिक उपस्थित होते. प्रभागाच्या विकासाकरिता हा निर्णय घेतला असून सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देत शांत, विकासाभिमुख राजकारणावर विश्वास असल्याचे विजय देवकर यांनी यावेळी सांगितले. दिखाव्यापेक्षा काम महत्त्वाचे असून प्रभागातील मूलभूत सुविधा, स्वच्छता, रस्ते, पाणीपुरवठा व नागरी सोयी सुविधा यावर भर देणार आहे, अशी भूमिका त्यांनी मांडली. साधेपणातून जनतेशी नाते जोडण्याचा प्रयत्न सौ कविता विजय देवकर यांनी केल्याने प्रभागात सकारात्मक चर्चा सुरू झाली असून आगामी निवडणुकीत त्यांची उमेदवारी लक्षवेधी ठरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.